2 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या कसोटी मालिकेसाठी भारत आणि वेस्ट इंडिज यांनी आपापले संघ जाहीर केले. भारताने नुकताच आपला संघ जाहीर केला. इंग्लंड दौऱ्यानंतर किंवा इंग्लंड दौऱ्यावर खेळलेल्या संघापासून यात थोडेफारच बदल आहेत, जास्त बदल नाही आहे. सो आपण पाहू भारताचा काय संघ असेल. ओपनिंग करतील जयस्वाल आणि KL Rahul. Number 3वर साई सुदर्शनवर निवड समितीने अजूनही विश्वास दाखवला आहे. आगरकर यांचं म्हणणं आहे की आम्हाला त्याला अजून थोडा वेळ द्यायचा आहे. त्यांनी <clears throat> जास्त रन्स त्यांनी एवढ्या केल्या नव्हत्या, मात्र निवड समितीचा विश्वास आहे की हा प्लेअर पुढे जाऊन चांगलं करेल. नंबर 4वर असेल कर्णधार शुभमन गिल. नंबर 5वर यावेळेला मला वाटतं चान्सेस आहेत देवदत्त पडिक्कलचे खेळायचे, ज्याला निवड समितीने करुण नायरला डावलून घेतलंय. पडिक्कल ऑस्ट्रेलियन टूरमध्ये खेळला होता, एक टेस्ट मॅच खेळला होता तो. त्यानंतर तो इंजर्ड झाला आणि त्याची जागा करुण नायरने घेतली. मात्र करुण नायरने हवा तसा परफॉर्मन्स त्याला इंग्लंड दौऱ्यात देता आला नाही. एक अर्धशतक त्याने नक्की केलं, मात्र एखाद्या सिनियर खेळाडूकडनं जेवढी एक्सपेक्टेशन होती तसं त्याला करता आलं नाही, असं निवड समितीचे आगरकर यांनी त्याच्याबद्दल वक्तव्य दिलं. मोठा बदल एक हा असेल की रिषभ पंत, ज्याला इंग्लंड दौऱ्यात दुखापत झाली होती, तो या मालिकेत दिसणार नाही. त्याऐवजी किपिंग करेल ध्रुव जुरेल. आणि एक बॅकअप किपर संघात देण्यात आला आहे. बॅकअप किपरचं नाव आहे नारायण जगदीशन. तमिळनाडूचा हा खूप टॅलेंटेड बॅटर आहे. बरेच वर्ष तो घरगुती क्रिकेटमध्ये खेळतोय आणि त्याला आता फायनली चान्स मिळाला आहे स्क्वॉडमध्ये. इंग्लंड दौऱ्यात सुद्धा तो शेवटच्या टेस्टसाठी स्क्वॉडमध्ये होता आणि या मालिकेसाठी सुद्धा तो स्क्वॉडमध्ये असेल. जर एखादा बॅकअप किपर लागला तर KL Rahul तर आहे संघात नक्की, पण मला नाही वाटत त्याला पूर्ण किपिंग करायला लावतील. सो जगदीशन हा बॅकअप किपर असेल. त्यानंतर 3 स्पिन ऑलराऊंडर किंवा खरं तर हो 3 स्पिन ऑलराऊंडर आहेत, जडेजा, वॉशिंग्टन सुंदर आणि अक्षर पटेल. मला असं वाटतं की जडेजा आणि अक्षर पटेल जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर आपल्याला दोन्ही टेस्टमध्ये दिसतील आणि अक्षर पटेल हा बॅकअप असेल. जडेजाला उपकर्णधार सुद्धा नेमण्यात आला आहे, कारण पंत सध्या अनअवेलेबल आहे. आणि तिसरा स्पिनर असेल Kuldeep Yadav, wrist spinner. So मला असं वाटतं की <clears throat> Ravindra Jadeja, Washington सुंदर आणि कुलदीप यादवमध्ये तुम्हाला तिन्ही व्हरायटी मिळतात. एक लेफ्ट आर्म स्पिनर आहे, एक ऑफ स्पिनर आहे आणि एक लेफ्ट आर्म रिस्ट स्पिनर आहे. आणि अक्षर पटेल पुन्हा एक लेफ्ट आर्म स्पिनर आहे. सो मला असं वाटतं की तो जडेजाचा बॅकअप म्हणून या मालिकेत असेल किंवा पुढच्या दुसऱ्या टेस्टमध्ये कदाचित ते एखाद्या स्पिनरला काढून अक्षर पटेलला संधी देऊ शकतील. अक्षर पटेल अर्थात खूप उत्तम ऑलराऊंडर आहे, त्याची बॅटिंग छान आहे, बॉलिंग छान आहे आणि भारतात तर तो अफलातून गोलंदाजी करतो. त्याचा ॲव्हरेज खूपच चांगला आहे भारतामध्ये. सो नक्कीच आवडेल त्याला बघायला सुद्धा या कसोटी मालिकेत. त्यानंतर एक सरप्राईज इन्क्लुजन आहे नितीश कुमार रेड्डीचं.
युजली आपल्याला भारतात होणाऱ्या मालिकांमध्ये ऑलराऊंडर्स असे बघायला मिळत नाही, कारण भारताचा खूप क्लिअर हे असतं, 3 स्पिनर, 2 पेसर, 5 बॅटर, 1 विकेट किपर. सो याच्यामुळे नितीश रेड्डीला तुम्ही कसं फिट करणार हा एक प्रश्न राहीलच. कदाचित तुम्ही एखादा वेगवान पेसर एखाद्या वेगवान गोलंदाजाला बसवून नितीश रेड्डी आणि एक पेसर असं खेळू शकता, किंवा नितीश रेड्डीला फक्त बॅटर म्हणून सुद्धा खेळू शकतात पडिक्कलच्या ऐवजी. हा सुद्धा एक विचार असू शकतो. सो ते इंटरेस्टिंग राहील बघणं की ते देवदत्त पडिक्कलला कसं वापरतात, सॉरी नितीश कुमार रेड्डीला कसं वापरतात. आणि पेस बॉलरमध्ये असेल 3, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा. यात माझं वैयक्तिक मत असं होतं की जसप्रीत बुमराहला या टेस्ट मालिकेपासून विश्रांती देता आली असती, कारण की एशिया कपची फायनल 28 तारखेला होते आणि 3च दिवसात तुम्ही कसोटी मालिका चालू करताय अहमदाबादमध्ये. सो जसप्रीत बुमराहच्या वर्कलोडवर बरीच चर्चा सुरू आहे या वर्षात आणि तो दुखापतीतनं आला आहे. मात्र या मालिकेसाठी त्यांनी स्वतःहून अवेलेबिलिटी दिली आणि एक मत असंही आहे की जसप्रीत बुमराह स्वतःला कसोटी सामन्यांमध्ये फार इंटरेस्ट आहे किंवा हा फॉर्मॅट त्याचा आवडता आहे. सो त्याचीसुद्धा मनातनं इच्छा असणार की वेस्ट इंडिजसारखा संघ आहे तर नक्कीच होम टेस्ट खेळावं. त्याला पहिली होम टेस्ट खेळायला त्याला बराच वेळ लागला होता. सो आता जेव्हा त्याला चान्सेस मिळतात तेव्हा त्याला ते सोडायचे नाही आहेत आणि निवड समितीने कदाचित त्याचं मन लक्षात घेऊन हा कौल घेतला असावा. आणि म्हणजे मला तर नाही वाटत की तो दोन्ही टेस्ट मॅच खेळेल. I think तो एक टेस्ट मॅच खेळेल आणि एका टेस्ट मॅचमध्ये विश्रांती देत आणि मग प्रसिद्ध कृष्णा आणि मोहम्मद सिराज. कारण भारतामध्ये तुम्हाला दोनच वेगवान गोलंदाज लागतात आणि ते सुद्धा म्हणजे तुम्ही हार्डली 2 स्पेल त्याच्यावर, आणि या वेस्ट इंडिज संघाविरुद्ध खरंच <clears throat> गरज नाही आहे बुमराची, पण म्हणजे तसं तर कुठच्या संघाला कमी लेखून चालणार नाही, पण जशी परफॉर्मन्स राहिले त्या वेस्ट इंडिज संघाचे आणि ते करंट प्लेयर्स आहेत त्या हिशोबाने भारत तर आउटराईट फेवरेट आहे. एखादी कसोटी 5व्या दिवसात जरी गेली तरीसुद्धा मोठी गोष्ट राहिली आहे वेस्ट इंडिज संघात. तर वेस्ट इंडिजचा संघ बघून घेऊ. मात्र याआधी भारतातले काही जे चर्चेले मुद्दे आहेत ते म्हणजे प्रामुख्याने राहिले 2, की श्रेयस अय्यर आणि सरफराज खान यांना स्थान नाही मिळालं या मालिकेत. तर श्रेयस अय्यरने स्वतःहूनच निर्णय घेतला होता की 6 महिने तो एक बहुदिवसीय सामन्यांमध्ये किंवा रेड बॉल क्रिकेटमध्ये त्याला नाही खेळायचं आहे, कारण त्याचे बॅकचे इश्यूज आहेत, बॅक इंजरी आहे, ती तो मॅनेज करतोय. सो त्यांनी स्वतःहूनच त्याचं नाव मागे घेतलं. आणि सरफराज खानचं जी बातमी आली होती की त्याला बुचीबाबूमध्ये खेळताना इंजरी झाली होती आणि त्या दुखापतींमुळे त्याला या मालिकेसाठी कन्सिडर नाही केलं. मात्र कालच न्यूज आली की त्यांनी पुन्हा एक यो-यो टेस्ट दिली म्हणजे मुंबईच्या रणजी संघासाठी आणि त्यात तो फिट आहे. सो नक्की काय <laughs> प्रकार आहे ते थोडं कळणं मुश्किल आहे सध्या, मात्र हळूहळू माझ्यामध्ये त्या गोष्टी कळतील आपल्याला. सरफराजला चुकीच्या रीती अर्थातच डावललं जात आहे आणि आपण अनेक प्रयत्न पाहतोय सरफराजच्याकडून की त्याचा फिटनेस कसा चांगला आहे वगैरे आणि किती वजन घटवले, या बातम्या येत असतात. मात्र अजूनही संघात त्याला स्थान नाही मिळालं. सो हे झालं भारताबद्दल. आता आपण येऊ वेस्ट इंडिजच्या संघाकडे. वेस्ट इंडिजच्या संघात यावेळेला कर्णधार आहे रॉस्टन चेस. ऑस्ट्रेलियामधील नुकतेच ते ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध घरी सिरीज खेळले, ज्यात ते 3-0 हरले आणि शेवटच्या टेस्टमध्ये तर 27 ऑल आउट सारखी नामुष्की आली, जो कसोटी क्रिकेटमधला लोएस्ट ऑल आउट स्कोर आहे 26 आणि त्यांनी केले 27. सो त्यांच्यासाठी कुठची परफॉर्मन्स ही इम्प्रूव्हमेंटच असेल. आणि त्याआधी ते पाकिस्तानमध्ये खेळले होते 2 कसोटी मालिका आणि पाकिस्तानमध्ये रँक टर्नर्स होते अक्षरशः, म्हणजे फक्त स्पिनर्स घेऊन खेळावं अशी परिस्थिती होती. तर त्यात त्यांनी चांगली कामगिरी केली होती आणि म्हणजे लॉटरीच होती ती दोन्ही टेस्ट मॅच, आणि त्यात ते एक टेस्ट मॅच जिंकले होते आणि पाकिस्तान एक टेस्ट मॅच जिंकून सिरीज ड्रॉ झाली होती. सो ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या कसोटीसाठी रॉस्टन चेस किंवा ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या मालिकेसाठी रॉस्टन चेस कर्णधार होता आणि त्यांचा जो जुना कर्णधार आणि सलामीचा फलंदाज क्रेग ब्रेथवेट, जो एक खंदा फलंदाज आहे, म्हणजे तो T20 सुद्धा खेळत नाही, फक्त कसोटी मालिका खेळतो, त्याला वगळण्यात आलंय. सो तो नसेल यावेळेला. सो त्याच्या जागी ओपनिंग करताना दिसेल आपल्याला तेज नारायण चंद्रपॉल, जो ज्यांना माहिती आहे जुना वेस्ट इंडिजचा बॅटर होता शिवनारायण चंद्रपॉल, त्याचा मुलगा. सो हा परत आलाय संघामध्ये, त्याच्याबरोबर ओपनिंग करेल जॉन कॅम्बेल. त्यानंतर मिडल ऑर्डरमध्ये असेल रॉस्टन चेस कर्णधार, ब्रेंडन किंग. ब्रेंडन किंग एक फार चांगला बॅटर आहे. त्यानंतर अलिक अथेनेज आणि शाय होप पुनरागमन करतोय. सो मागच्या मालिकेत तो खेळला. शाय होप खरं तर म्हणजे माझ्या मते टॅलेंट, प्युअर टॅलेंटवर बघायला गेलं तर तो वेस्ट इंडिजचा बेस्ट टेस्ट बॅट्समन असायला हवा करंट सेटअपमध्ये. हेडिंगलीमध्ये 2017मध्ये तुम्हाला आठवत असेल, त्यांनी इंग्लंड विरुद्ध एकाच कसोटी सामन्यात 2 शतकं करून तो सामना जिंकून दिला होता वेस्ट इंडिजला. तर असा हा शाय होप परत आला, मात्र त्याची बॅटिंग थोडी खाली गेली होती कसोटी सामन्यात त्याच्यानंतर आणि त्याने फॉर्मॅटच सोडलं होतं. सो याच वर्षी तो कसोटी सामन्यांमध्ये परत आलाय आणि आता सुद्धा तो ॲज अ विकेट किपर खेळतोय, म्हणजे विकेट किपर बॅटर असेल तो, फक्त बॅटर म्हणून नाही खेळत. सो तो असेल मिडल ऑर्डरमध्ये. त्यानंतर ऑलराऊंडर असेल एक Justin Greaves, medium pace allrounder आहे. त्यानंतर वेस्ट इंडिजचं स्पिन डिपार्टमेंटमध्ये असेल Khary Pierre, left arm spinner आहे, बरेच वर्ष खेळला आहे तो आणि CPLमधनं आता तो कसोटी संघात परत आलाय. त्यानंतर असेल जोमेल वॉरिकन, हा एक ह्याच्यावर नक्की लक्ष ठेवावं लागेल. हा एक खूप चांगला बॉलर तर आहेच. पाकिस्तानमध्ये झालेल्या मालिकेत त्याने एका डावात 7 बळी घेतले होते आणि एकूण 2 कसोटी सामन्यात त्याने 19 बळी घेऊन तो सर्वाधिक विकेट्स त्याने घेतल्या होत्या त्या सिरीजमध्ये. सो त्याच्यावर लक्ष राहील. आणि विशेष बाब म्हणजे तो बॅटिंग पण खूप चांगली करतो. म्हणजे पाकिस्तान विरुद्ध तर जोमेल वॉरिकन आणि गुडाकेश मोती हे दोघंच जास्त रन करायचे 8 आणि 9ला येऊन, अशी वेस्ट इंडिजची परिस्थिती झाली होती. गुडाकेश मोतीला वेस्ट इंडिजने या मालिकेसाठी नाही घेतलंय, जे खूप सरप्रायझिंग आहे. आणि त्यांनी कारण दिलंय की पुढे येणाऱ्या T20 world cup आणि व्हाईट बॉल फॉर्मॅटसाठी आम्ही त्याचं वर्कलोड मॅनेजमेंट करतोय. खरं तर त्याच्यासारखा स्पिनर या दौऱ्यावर असायला हवा होता, मात्र वेस्ट इंडिजने त्याला वगळलं. <clears throat> त्यानंतर आपण येऊ त्यांच्या पेस डिपार्टमेंटकडे. खरं तर एक असं डिपार्टमेंट की ज्याच्यात म्हणता येईल की वेस्ट इंडिजचा संघ खरंच वर्ल्ड क्लास आहे सध्याच्या कसोटी सामन्यांमध्ये, that is their pace department. त्यांच्याकडे दोन वर्ल्ड क्लास पेस बॉलर, म्हणजे आत्ताच्या घडीला जर आपण टॉप 10 किंवा टॉप 15 फास्ट बॉलर्स वर्ल्डमधले कसोटी सामन्यांसाठी पाहिले तर त्यात दोन जण तर नक्की येतील, जे म्हणजे शमार जोसेफ आणि जेडन सील्स. यापैकी पुन्हा शमार जोसेफला नुकतीच दुखापत झाल्यामुळे त्याला संघातनं वगळण्यात आले आणि त्याच्या जागी जोहान लेन नावाचे ऑलराऊंडर आले. मात्र जेवॉन सील्स अजून सुद्धा आहे आणि त्याच्यासोबत असेल अल्झारी जोसेफ. सो हे दोन फास्ट बॉलर्स सध्या आपल्याला दिसतील. अगेन भारतात फास्ट बॉलर्सना किती मदत मिळेल, किती काय करता येईल, हे प्रश्नचिन्ह नेहमीच असेल. आता जेवॉन सील्स एक उत्तम ॲव्हरेज आणि उत्तम फास्ट बॉलर आहे. सो त्याच्या कामगिरीवर सर्वांचं लक्ष राहील नक्कीच. सो हे होते वेस्ट इंडिजचे 11. मोस्टली त्यांचा संघ असा असेल. त्यानंतर त्यांचे जे रिझर्व्ह किंवा स्क्वॉडमध्ये बाकीचे त्याच्यात एक टेविन इमलॅक आहे जो त्यांचा बॅकअप विकेट किपर राहील मोस्टली. अँडरसन फिलिप आहे, जोहान लेन ज्याचं नुकतंच नाव आलं तो आहे. तर असा हा त्यांचा संघ आहे. दोन कसोटी खेळल्या जातील. पहिली असेल अहमदाबादमध्ये, दुसरी असेल दिल्लीमध्ये. आणि हे WTCचा पार्ट आहे. सो ऑफकोर्स भारताचं नक्कीच हेच पहिलं लक्ष असेल, कारण की आपण शेवटची जी आपली होम सिरीज होती ती होती न्यूझीलंड, ज्याच्या अगेन्स्ट आपण 0-3 हरलो. सो पुन्हा एकदा तो जी स्ट्रीक आधी सुरू झाली होती तसंच आपल्या देशात डॉमिनन्स पुन्हा प्रस्थापित करण्याचा त्यांचा प्रयत्न असेल आणि ह्याची सुरुवात या वेस्ट इंडिज मालिकेतून होईल. तर नक्कीच मजा येईल दोन्ही कसोटी मालिका, दोन्ही कसोटी कशा होत्या त्या पाहायला. नक्की भेटू त्यावेळेला, काय होते पाहू आपण. Bye for now.